आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या देवीचे विसर्जन मिरवणूक संपन्न. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट व खासदार राजन विचारे आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाच्या देवीचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. गुरुवारी 18 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका, ठाणे येथून देवीची विसर्जन मिरवणूक निघाली. यावेळी भक्तगणांच्या उपस्थितीत ढोल ताशे, लेझिम पथक, आदिवासी नृत्य, वारकरी पथक, तलवार लाठी काठी प्रात्यक्षिक यांसारख्या असंख्य पथकांसह ही मिरवणूक पार पडली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या मिरवणुकीचे नियोजन खासदार राजन विचारे स्वतः उपस्थित राहून करत होते. ठाणा मार्केटमधून फेरी मारून मध्यरात्री मासुंदा तलाव येथे देवीचे विसर्जन करण्यात आले.